श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार. या वर्षातील अखेरची पौर्णिमा आणि दत्त जयंती असे तीन सुंदर दिवस आजच्या दिवशी जुळून आलेले आहेत. उद्या दत्त जयंती आहे. पूजा कशी करावी, मार्गशीर्ष गुरुवारचा काय उपाय करावे आणि पौर्णिमेचे काय उपाय करावे, हे सगळंच आजच्या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडत असतील माझे तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचबरोबर हाईपचे जर तुम्हाला ऑप्शन दिसत असेल तर हाईपही करा, म्हणजे आपले व्हिडिओ जेणेकरून सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आता उद्या आहे गुरुवार. सगळ्यांना पहिला प्रश्न पडतो गुरुवार आणि असं काही आलं की की ताई आपण म्हणतो की गुरु आपला वीक होत नाही, वीक व्हावा म्हणजे सॉरी वीक होईल म्हणून केस धुवू नयेत, असं मी तुम्हाला नेहमी सांगते की फरशी पुसू नये. पण महिलांनो, मार्गशीर्ष गुरुवारी अवश्य फरशी पुसावी. दत्त जयंती पण आहे, त्यामुळे उद्या अवश्य फरशी पुसावी. ज्यांना ज्यांना केस धुवायचे आहेत त्यांनी केसही अवश्य धुवावेत. ही माहिती झाली महत्त्वाची. आणि ज्यांना मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल त्यांनी सर्व प्रकारच्या सेवा कराव्यात. चौथा दिवस असेल तर मैत्रिणींनो तुम्ही मोबाईलमध्ये बघून सेवा करा किंवा दत्त महाराजांचा जप करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्ही जप करू शकता. त्याचप्रमाणे अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा हा आपण मोबाईलला लावून देखील म्हणजे मोबाईलला बघत पी डी एफ काढून सुद्धा आपण वाचू शकतो. कारण कोणतीही गोष्ट पठण करणे, ऐकणे ह्याला कोणतंही बंधन नाहीये. त्यामुळे अगदी देवासमोरच बसून पूजा केली पाहिजे किंवा माझा मासिक धर्म आहे मग मी कशी सेवा करू या संभ्रमात आपल्याला अजिबात पडायचं नाहीये. ज्या जमतील जेवढ्या जमतील पाच मिनिट करा, मनापासून करा, दिवसभर करा तरी मनापासून करा, एवढंच तुम्हाला माझं सांगणं आहे. उद्या सकाळी आपण सर्व महिलांनी लवकर उठायचे आहे. महिला म्हणजे फक्त महिला नाही तर संपूर्ण कुटुंबाने उद्या लवकर उठायचे आहे. डोक्यावरून स्नान करायचे आहे. फक्त लक्षात घ्या, पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. डोके धुवून स्वच्छ म्हणजे स्नान वगैरे करून सगळ्यात पहिले घर स्वच्छ, त्याचप्रमाणे फरशी, ज्यांना आंघोळीच्या आधी सवय आहे त्यांनी आधी, ज्यांना नंतर सवय आहे त्यांनी नंतर. त्याचप्रमाणे घरात गोमूत्र किंवा गंगाजल अवश्य शिंपडावे. स्वच्छ फरशी पुसताना त्यामध्ये मीठ, चिमूटभर हळद आपल्याला घालायची आहे. तुळशी मातेला चमचाभर दूध, त्याच्यात थोडीशी हळद घालून तुळशी मातेची पण पूजा करून घ्यायची आहे. पाणी, हळदी कुंकू, दिवा जे काही आपण करतो ते सर्व करून घ्यायचे आहे. त्यानंतर उंबऱ्याला हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. सगळ्यात आधी उंबरा स्वच्छ पुसावा, त्यानंतर त्याच्यावर हळदीचे लेपन लावावे, रांगोळी काढावी शुभचिन्हांची उद्या आणि हळदी कुंकू व्हावे. दरवाजा स्वच्छ पुसावा, त्यानंतर दरवाजावर मध्यभागी स्वस्तिक काढावे, हळदीचे किंवा कुंकवाचे किंवा दोन्ही एकत्रित करून स्वस्तिकामध्ये चार बिंदू आणि दोन रेषा काढून खाली शुभ लाभ लिहा किंवा श्री स्वामी समर्थ उद्याच्या दिवशी आपल्याला लिहायचे आहे. आता उद्या दत्त जयंती साजरी करण्यासाठी सगळ्यात आधी संपूर्ण पूजा करून घ्या. दत्त महाराजांची किंवा महाराजांची जी मूर्ती असेल ती बाजूला काढून ठेवा. सर्व देवांची पूजा करून घ्या. समई, दिवा, उदबत्ती जे काही आहे लावून घ्या. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट मांडा. पाटावर त्याच्या खालची जागा स्वच्छच केलेली आहे आपण, थोडीशी रांगोळी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यावर तुम्हाला म्हणजे आपल्याला हे घालायचं आहे, पिवळे वस्त्र आपल्याला घालून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आधी तामण ठेवावे, तामणामध्ये अक्षता ठेवाव्यात, त्यावर महाराजांची मूर्ती ठेवावी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणत एकवीस वेळा तरी किमान आपल्याला जप करून घ्यायचा आहे, म्हणजेच अभिषेक आणि जप एकत्र करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृत तयार करावे, पंचामृताने एकदा अभिषेक करून घ्यावा, त्यानंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्यावा. महाराजांची मूर्ती त्यातून अलगद उचलावी, स्वच्छ पुसावी आणि बाजूला ठेवावी. आता हे पाणी ओतून द्यावे तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला. परत तामण स्वच्छ करून त्यामध्ये दत्त महाराजांची किंवा दोन तामणे घेऊन बसा, त्यामध्ये दत्त महाराजांची मूर्ती खाली अक्षता ठेवून ठेवावी. पुन्हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामस्मरण करत दत्त महाराजांच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता हे सर्व पाणी वगैरे बाजूला ठेवून दत्त महाराज आणि आपले स्वामी समर्थ महाराज यांची फोटो असेल किंवा मूर्ती असेल, आता फोटो असेल तर स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर अभिषेक करा, पण मूर्ती घ्या. उद्याच्या दिवशी तुम्हाला मी सकाळी पण सांगितले, आपल्याकडून सुद्धा तुम्ही मूर्ती घेऊ शकता. नंबर पटकन सांगते, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या आपल्या नंबरवर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा. आता मूर्ती स्वच्छ पुसून झालेली आहे. त्यानंतर हिनाचे अत्तर किंवा तुमच्याकडे जे असेल अत्तर ते अत्तर लावून घ्यावे. अत्तर लावून झाल्यानंतर आपल्याला पिवळे फूल पिवळे फूल जे असते ते आणि गंध लावून घ्यायचे आहे. आधी चंदन गंध पाटावर मूर्ती ठेवाव्यात, पुन्हा अक्षता ठेवा, विड्याचं पान ठेवा, काही ठेवू शकता, शुभ असतात. अक्षता ठेवून त्याच्यावर ठेवलेलं शुभ असतं. आता त्याच्यावर दोन्ही बाजूला दोन मूर्ती ठेवून घ्याव्यात, फोटो असेल फोटो मांडावा आणि पूजा करून घ्यावी. पूजा करून म्हणजे काय, षोडोपचार पूजा करा, पंचोपचार पूजा करा, धूप दीप नैवेद्य आरती अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. एक एक सगळ्यात आधी गणपती, मग देवी, दत्त महाराज, स्वामी समर्थ आणि मग जी तुम्हाला आवडेल ती हनुमान रायाची वगैरे म्हटली तरीही चालेल. अशा पाच आरत्या म्हणून घ्याव्यात. नैवेद्यामध्ये बेसन लाडू, पुरणपोळी, असे पदार्थ उद्याच्या दिवशी किंवा पिवळी बर्फी, पेढे असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता ही सर्व सेवा झाल्यानंतर उद्या तुम्हाला मी सकाळी पण सांगितले, संपूर्ण सारामृताचे पठण आपल्याला करून घ्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे म्हणजे खरं सांगते की हा आपल्या सेवेमधील एक प्राण आहे आणि तो करण्यासाठी आपल्याला जास्त काही करण्याची गरज नाही. फक्त संपूर्ण सारामृत जरी वाचलेत ना, ऐकलेत ना तरीही चालेल. कारण जसं आपण नोकरीला वगैरे जात असणाऱ्या महिला नाही करू शकत, वाईट वाटून घेऊ नका, नुसते श्रवण करा. आणि ज्यांना सारामृत जमणार नाही त्यांनी अध्याय चौदावा गुरुचरित्रातील आणि अध्याय अठरावा पठण नक्की करायचा आहे. अगदी आवर्जून आपल्याला हा पठण करायचा आहे. उद्या दत्त जयंतीला बरोबर दुपारी बारा वाजता करेक्ट दत्त जयंती साजरी करायची आहे. त्यानंतर जी काही तुमच्याकडे प्रथा असेल त्या पद्धतीने दत्त जयंती साजरी करा. सुंठवड्याचा प्रसाद नक्की दाखवा. सुंठवडा म्हणजे काय, तर सुके आले ज्याला म्हणतात सुंठ, तो बारीक मिक्सरमध्ये करून घ्यायचा, त्यामध्ये साखर घालून पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचे, त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवायचे आणि तो नैवेद्य दाखवायचा. बाकी तुम्ही बेसन लाडू, मिठाई जे काही दाखवाल त्यामध्ये सुद्धा नैवेद्य नक्की आणि नक्की दाखवून घ्यायचा. उद्या गुरुचरित्रातील पाचवा अध्याय सुद्धा पठण केला जातो. अशा पद्धतीने दत्त जयंती साजरी करून आरती करून प्रसाद वाटप करावे. दिवसभरात काय सेवा उद्या कराव्यात, तर दिवसभरामध्ये उद्या दत्त बावन्नी, दत्त स्तोत्र, श्री हे तुम्हाला सकाळी मी सांगितले बघा, संक्षिप्त गुरुचरित्र केवळ एक तास लागतो ह्याला. हे तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र देखील उद्या पठण करायचे आहे. दत्त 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 असा सुद्धा जप करतात बरं का. त्या जपाने तर घरातलं सगळं निघून जातं. काय असेल ना काळ काळी जादू, इडा पिडा सगळं टळून जातं. नुसतं दत्त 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 असा श्वास आपल्याला जोपर्यंत रोखून धरता येईल तोपर्यंत दत्त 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 अशा पद्धतीने सुद्धा खूप शक्यतो पुरुष लोक म्हणजे दादा लोक असा जप करतात. तुम्हाला जमत असेल तुम्हीही करा, नाहीतर आपला साधा सुद्धा श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अशा पद्धतीने उद्या जप करावा. ज्यांना ज्यांना गाणगापूरला उद्या जायला मिळणार आहे त्यांच्यासारखे नशीबवान तेच. मला यावर्षी आत्ता जमणार नाहीये कारण बरेचसे काम माझे घर घरात सुद्धा पेंडिंग आहे, त्यामुळं नाही तर आपण पुढच्या वर्षी मात्र मी नक्की जाईन. आणि अक्कलकोटमध्ये सुद्धा उद्या खूप जास्त गर्दी असेल, कारण महाराज आणि दत्त महाराज वेगळे तर नाहीतच, त्यामुळे उद्या तिथंही गर्दी असेल. गाणगापूरमध्ये पादुकांच्या दर्शनासाठी गर्दी असेल. गुरुचरित्र सप्ताह उद्या संपत आहे, ती पण सगळी गडबड आहे. म्हणजे अनेक गोष्टी उद्या आहेत. आता ज्यांचे गुरुचरित्र पारायण संपत आहे त्यांनी पण छान छान सेवा करा. सेवा म्हणजे काय, तर आपलं पारायणाचं उद्यापन वगैरे तुमचं असेल ते करा. त्याचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, तुम्हाला बघायचे असतील तर जाऊन बघा. त्याच पद्धतीने उद्या आपल्याला संध्याकाळी म्हणजे झोपण्याच्या आधी अजून एक काम करायचे आहे. दत्त महाराज किंवा महाराजांच्या समोर संध्याकाळी म्हणजे रात्री बसायचे आहे.
बाराच्या आधी बसा किंवा बाराला बसा, कधी पण बसा, बाराच्या शक्यतो आधी बसा. एक दिवा लावा, रात्री बारा वाजता एक दिवा लावा, तुपाचा दिवा, समई आणि धूप दीप हे आपल्याला लावून घ्यायचे आहे. आणि फक्त महाराजांजवळ संकल्प करायचा आहे की मी श्री गुरुदेव दत्त एवढा जप किमान रोज अकरा वेळा म्हणेन किंवा लिहीन, एवढं एकच करा. कारण मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, गुरुदेव दत्तांची मूर्ती घरामध्ये नक्की नक्की आणा, फोटो नाही मूर्तीचा आणा, कारण त्याचे प्रचंड लाभ आहेत. तुम्हाला भीती वाटली, लहान मुले रडत असतील, त्रास देत असतील, तुम्हाला घरात असं वाटत असेल की आमच्या घरात शांती नाहीये, सुख नाहीये, घरात सतत नजर लागते, बाहेरची पीडा लागते, अहो फक्त दत्त भक्ती करा. बाकी तुम्हाला किंवा महाराजांची तर करतोच, पण दत्त महाराजांच्या भक्तीमध्ये ना इतकी ताकद आहे की कुठलंच तुमच्या घरापर्यंत संकट असं टेकून जाईल, तुम्हाला थोडा त्रास होईल, पण जो भयंकर प्रमाणाचा त्रास असतो ना तो तुम्हाला कधीच होणार नाही जर दत्त महाराजांची सेवा घरामध्ये घडत असेल. ज्यांना ज्यांना बघा अनघा दत्तचे व्रत करायचे आहे त्यांच्यासाठी सुद्धा उद्याचा दिवस खूप मोठा आहे. आता उद्या गुरुवार मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष गुरुवारी फक्त मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे अकरा लवंगांचा उपाय पुन्हा एकदा करू शकता. आणि त्या लवंगा उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे म्हणून अकरा लवंगा, सात कापराच्या वड्या आणि एक काळा मिरा, मिरीच म्हणता ना तुम्ही, काळी मिरी जी आपण मसाले भातात वगैरे घालतो, एक काळी मिरी, एवढं सगळं उद्या संध्याकाळच्या वेळेमध्ये हॉलमध्ये आपल्याला जाळायचं आहे. यामुळे काय होईल तर घरातली भांडणं, घरातली कटकटी, त्याचप्रमाणे मनशांती नाहीये, ताई घरात सुख शांती नाहीये, ताई माझी मुलं सतत त्रास देतात, ताई आमच्या संसाराला नजर लागते, एक नाही अनेक तक्रारी असतात. त्यामुळे तुम्ही जर दत्त भक्तीत उतरलात तर उद्यासारखा दिवस नाही. उद्यापासून ज्यांना शक्य आहे त्यांना, हा जबरदस्ती कुणावरही नाही, एवढं जरी केलं ना तुम्ही की मी मांसाहार सोडत आहे, बास आहे, फक्त दत्त भक्तीत आणि कुठल्याही देवाच्या भक्तीत तुम्ही प्राणीहत्या करू नका, तुम्ही कर्म चांगले ठेवा, तुमच्याकडून होईल तेवढे दान पुण्य करा. आयुष्य तुम्ही वेगळ्या ह्यानं वाया घालवण्यापेक्षा सेवेमध्ये उतरा, खूप जास्त फायदे आहेत. आता उद्या वाडी जवळ आहे, पण नुकतीच मी जाऊन आलेली आहे वाडीला सुद्धा, त्यामुळे मला आत्ता शक्य नाहीये, पण नंतर नक्की जाईन, जाईन तेव्हा तुम्हाला दर्शन अवश्य देईन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. उद्या दत्त जयंतीचा व्हिडिओ घरात केलेला, जर मला शूटिंग करत करत ते नाही करावं वाटत, कारण मुलगाही मुल अखिलेश पण कॉलेजला जातो आणि ओवी पण शाळेत जाते, तर मग शूटिंग करायला कोण नसतं आणि मुळात म्हणजे ना पूजा करताना ते नको वाटतं, पण छोटासा शॉर्ट व्हिडिओ काढण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आपल्या सर्वांसाठी. अजून एक आठवणीनं सांगते की हे जे काही ग्रंथ उद्या आपल्याकडे आहेत, जे काही आहेत ना, ते सगळे ग्रंथ उद्या त्याची पूजा करा, नतमस्तक व्हा तुम्ही त्यांच्या पुढे, मुजरा करा स्वामींना, दत्त महाराजांना, सगळ्या ग्रंथांची विधिवत पूजा करा.
कारण हे ग्रंथ आहेत, खूप ऊर्जा आहे त्यामध्ये, खूप ताकद आहे आपल्या आयुष्यातील संकटे दूर करण्याची. असेच ते अध्याय नाही आहेत, त्यामध्ये खूप म्हणजे आयुष्याचं सार आहे, आयुष्याची सगळी सगळं काही आहे त्यामध्ये. त्यामुळं नक्की ग्रंथांची सुद्धा उद्या पूजा करा. श्री स्वामी समर्थ.